मंगरूळपीर येथे गणेश विसर्जन शांततेत. गणेश मंडळाचे दरगाह चौकात मुस्लिम बांधवांनी केले स्वागत. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश. बिरबलनाथ गणेशोत्सव मंडळाचा महाप्रसाद. मंगरुळपीर येथील मानाचा गणपती बिरबलनाथ गणेशोत्सव मंडळाचे वतीने दिनांक 7 सप्टेंबर 2025 रविवार रोजी दुपारी 12:30 वाजता महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी वाशिम मंगरुळपीर विधानसभाचे लोकप्रिय आमदार श्यामजी खोडे, बिरबलनाथ संस्थानचे सचिव रामकुमार भैया रघुवंशी, कृष्णकुमार रघुवंशी, अविश भैया रघुवंशी, योगेश रघुवंशी, राष्ट्रवादीचे नेते अशोक भाऊ परळीकर, भाजपचे वाशिम जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे, प्राध्यापक वीरेंद्रसिंह ठाकूर, अनिल भाऊ गावंडे, माजी नगरसेवक देशमुख साहेब, राजूभाऊ जयस्वाल आदींनी बिरबलनाथ मंदिर येथे महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि भाजपचे शहराध्यक्ष अभिषेक दंडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तर मानाचा गणपती मिरवणुकीची आधी पूजन आमदार माननीय श्यामजी खोडे, माननीय विशाल क्षीरसागर, SDPO Mangrulpir, Shri Kishorji Shelke, ठाणेदार मंगरुळपीर आदींच्या शुभहस्ते पार पडले. याप्रसंगी पारंपरिक वाद्याच्या गजरात विजय भोजने यांनी दोन लाठी काठीची कला सादर केली. गणेश विसर्जन मिरवणूक दरगाह चौकात येताच हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून दरगाह ट्रस्टचे अध्यक्ष शमशोद्दीन जहागीरदार, सलीम जहागीरदार, मुख्तार पटेल, जेम हुसेन पत्रकार यांनी रामकुमार रघुवंशी, मानाचा गणपती बिरबलनाथ गणेश मंडळ, अविशभैया रघुवंशी, योगेश रघुवंशी यांचेसह आमदार, SDO, तहसीलदार, SDPO, ठाणेदार तसेच प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बांधवांची व गणेशभक्तांची उपस्थिती होती. रात्री उशिरा गणेश विसर्जन शांततेत पार पडले. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.